शहरातील RK नगर परिसरासह तोरणानगर व वाढीव भागात पाण्याची तीव्र कमतरता जाणवत असल्याने नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीला यश आलं. येथे 13 लाख लिटर क्षमतेच्या जलकुंभ उभारणीच्या पायाभरणीचा शुभारंभ माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, आमदार राहुल आवाडे व भाजप शहराध्यक्ष श्रीरंग खवरे यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या कामासाठी सामाजिक कार्यकर्ते समीर मुल्ला यांनी विशेष पाठपुरावा करून शहरासाठी मंजूर झालेल्या 6 टाक्यांपैकी एक टाकी RK नगर भागात उभारण्यात येणार आहे. या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात भागातील महिलांनी आंबील पाण्याच्या घागरी व दुरडा घेऊन पारंपरिक पद्धतीने सहभाग नोंदवून आनंद व्यक्त केला. यावेळी बोलताना प्रकाशअण्णा आवाडे म्हणाले, भागातील सर्व विकास कामं आम्ही केली आहेत. पुढेही आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून कोणत्याही कामात कमतरता भासणार नाही. कार्यक्रमास रणजित अणुसे, समीर मुल्ला, भाऊसा आवळे, राजू कबाडे, किसन शिंदे, दादासो भाटले, अशोक चव्हाण, पांडुरंग सोलगे, उदय केसरे, कृष्णा माळी यांच्यासह मोठ्या संख्येने नागरिक व महिला उपस्थित होत्या. यावेळी रणजित अणुसे, भाऊसो आवळे, राजू कबाडे, किसन शिंदे, दादासो भाटले, अशोक चव्हाण, पांडुरंग सोलगे, उदय केसरे, कृष्णा निकम, विश्वजित जाधव, सुरेश देसाई, सनी जाधव, भगवान बरगाले, रतन शिंदे, अरुण निकम, सरिता डिंगणे, विद्या जाधव यासह भागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहापूर प्रतिनिधी रसूल जमादार.